Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी घरातल्या बटाट्यांपासून अगदी पाच मिनिटात कुरकुरीत असे बाहेर मिळतात त्याच पद्धतीने चिप्स करणार आहोत. तुम्ही या पद्धतीने जर एकदा चिप्स केले ना तर परत कधीच बाहेरून चिप्स विकत आणणार नाही, कारण की खूप जास्त सोपी पद्धत आहे, अगदी झटपट बनणारे आहे आणि अगदी फक्त दोन बटाट्यांपासून तयार होणारे आहेत. इतर कोणतंही साहित्य तुम्हाला यासाठी लागणार नाही, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. न वाळवता न उकडता आपण हे बटाट्याचे चिप्स करणार आहोत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा इथे दोन बटाटे घेतले आहेत. आता जर लहान लहान बटाटे असतील ना ते घेतले तरी चालेल, पण इथे माझ्याकडे मोठ्या साईजचे बटाटे होते त्यामुळे मी ते घेतले आहेत. फक्त बटाटा घेताना कडक असा बघून घ्या, लूज बटाटा असतो ना तो घेऊ नका. कडक बटाटा घेतला ना की आपले चिप्ससुद्धा छान कुरकुरीत होतात. आता बघा बटाट्याची आपल्याला इथं सालं काढून घ्यायची आहेत. सुरुवातीला इथे मी बटाटा धुवून घेतला होता आणि मग नंतर याची साल काढून घेते. अगदी पटापट सालं निघतात, अजिबातच बटाटा वाफवायची गरज नाही किंवा काही नाही. कच्च्याच बटाट्याची आपल्याला इथे साल काढून घ्यायची आहे. आता सगळ्या बटाट्याची साल काढून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर इथे पाहू शकता दोन्ही बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता एखादा कॉटनचं रुमाल वगैरे असेल ना त्याने आपल्याला हा बटाटा कोरडा करून घ्यायचा आहे. बटाट्याला अजिबातच पाणी वगैरे लागलं नाही पाहिजे. अगदी छान असा हा बटाटा कोरडा करून घेतला आहे. बघा दोन्ही बटाटे छान कोरडे करून झालेले आहेत. तुम्ही टिश्यू पेपरनी कोरडे करू शकता किंवा मग एखादा कॉटनचा रुमाल वगैरे असतो ना किचनचा, त्याने कोरडे केले ना तरी चालेल. आता आपल्याकडे बघा घरात सगळ्यांकडेच अशा पद्धतीची किसणी असते. जर तुमच्याकडे अशी किसणी नसेल ना तर गोल किसणी असते ना आपली जी नॉर्मल बटाटे किसायची ती असली तरी चालेल. तर बघा आता किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी वरच्यावर किसायचं नाही, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने. जर तुम्ही वरच्यावर किसलं ना तर बघा असा किस पडेल. छान दाबून इथे आपल्याला ही बटाट्याची स्लाइस करून घ्यायची आहे. आता बघा सगळे बटाट्याची स्लाइस इथे मी करून घेतलेले आहेत आणि अगदी छान अशी गोलाकार स्लाइस झालेले आहेत. बघा तुम्ही जर अशा पद्धतीने प्लेन किसणीने किसली ना तर बघा स्लाइस अशी होईल तुमची, पण तरीसुद्धा चवेमध्ये काहीच फरक पडत नाही आणि कुरकुरीमध्ये कुरकुरीतपणामध्ये सुद्धा काहीच फरक पडत नाही. अगदी त्याच पद्धतीने हे सुद्धा गोलाकार जे चिप्स असतात ना ते सुद्धा छान कुरकुरीत होतात. आता बघा इथे मी काही बटाटा आहे ना चौकोनी असा आकार दिलता बटाट्याला आणि तो सुद्धा किसून घेतला होता. त्याचा पाहू शकता तुम्ही आकार इथं कशा पद्धतीने चौकोनी झालेला आहे. तुम्ही गोलाकार करू शकता किंवा मग बटाटा चौकोनी कापून त्याचे स्लाइस करू शकता. चौकोनीसुद्धा जे आकार असतात ना ते सुद्धा दिसायला अगदी छान दिसतात आणि अगदी पातळ अशी स्लाइस केलेली आहे तुम्ही पाहू शकता. फक्त स्लाइस करताना जाड वगैरे करू नका, नाहीतर मग जे आपण चिप्स करणार ना ते लूज वगैरे पडू शकतात. आता पाण्यामध्ये हा बटाटा मी ठेवून दिलेला आहे. तर बघा बऱ्यापैकी पाणा पाण्यामध्ये आपल्याला हा बटाटा ठेवून द्यायचा आहे.
आता एका साईडला टिश्यू पेपर मी अंथरलेला आहे. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसेल ना तर एखादा कॉटनचा रुमाल तुम्ही एका प्लेटमध्ये अंथरून घ्या आणि जे बटाटे आपण किसून घेतले होते, ज्याचे स्लाईस करून घेतले होते ना, ते एक एक यावरती ठेवायचं आहे. यामुळे काय होतं, बटाट्याचं जे लागणारं पाणी आहे ना ते सगळं टिश्यू पेपरला लागतं आणि बटाटा आपला छान ड्राय होतो. तर बघा, प्रत्येक बटाटा आता एक एक असा मी करून घेते. तुम्ही जर रुमालावर ठेवलं ना तरीसुद्धा छान हे जे बटाट्याचे जे पाणी आहे ना ते अगदी छान शोषलं जातं. इथे मी रुमालावरसुद्धा ठेवून दिलेलं आहे आणि काही टिश्यू पेपरवरसुद्धा ठेवून दिलेले आहे. फक्त दोन बटाट्याचे अगदी भरपूर असे चिप्स आपण तयार करणार आहोत. अगदी आपण मार्केटमध्ये चिप्स आणले ना तर पाच रुपयाच्या पाकिटामध्ये सुद्धा एक दोन तीन चिप्स असतात. पण जर तुम्ही फक्त दोन बटाट्यांपासून घरी जर चिप्स केले ना तर अगदी बाऊलभर चिप्स तयार होतात. आता बघा, टिश्यू पेपरचे जे चिप्स आहेत ना ते अगदी छान असे कोरडे झालेले आहेत. फक्त एक दोन ते तीन मिनटासाठी मी हे ठेवून दिलेलं होतं आणि इथे अशा पद्धतीने दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा मी हे करून घेतलेलं आहे. चिप्स आपले कोरडे झालेले आहेत तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये भरपूर प्रमाणात मी तेल घातलेलं आहे तळण्याइतपत आणि तेल आपल्याला अगदी कडकडीत पूर्ण उकळीचं तेल करायचं आहे, म्हणजेच भरपूर असं तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. जर तुम्ही मीडियम गॅसवरती तेल तापवलं ना तर मग तुमचे चिप्स अगदी मऊ पडतील. त्यामुळे चिप्स तळताना गॅस अगदी फास्ट ठेवायचा आहे. तर बघा, आता एक एक चिप्स यामध्ये मी सोडून घेते. जे आपण सुरुवातीला चौकोनी चिप करून घेतले होते ना ते सुरुवातीला इथे मी सोडते. बघा, चौकोनी चिप्स दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात आणि मुलांना जर खायला दिले ना तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खातात. आपण नेहमी बड्डे पार्टीला वगैरे मार्केटमधून चिप्स आणतो, पण तशा पद्धतीने चिप्स न आणता अशा पद्धतीने घरी करून बघा. अगदी एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये भरपूर असे चिप्स तुमचे तयार होतील. जास्तसुद्धा वेळ लागत नाही किंवा मग इतर जास्तीचं साहित्यसुद्धा लागत नाही. आणि घरी केले ना तर मुलांनासुद्धा जास्त प्रमाणात दिले ना तरीसुद्धा आपल्याला काही वाटत नाही. अगदी हायजीन वापरून किंवा मग अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने आपण हे चिप्स तयार केलेले आहेत, कोणत्याही केमिकलचा वापर न करता किंवा मग कोणत्याही इतर जास्तीचा मसाल्याचा वापर न करता. तर बघा, आता फास्ट गॅसवरती आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे आहेत. चिप्स तळताना गॅस कुठेही स्लो वगैरे करायचा नाही. जर तुम्ही गॅस स्लो केला ना तर मग तुमचे चिप्स नरम पडतील. चिप्स एका साईडला तळतात आहे तोपर्यंत एक वाटी घेऊया इथे. वाटीमध्ये बघा अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं आहे. ही प्रोसेस जर तुम्ही केली ना तर तुमचे चिप्स अजिबातच तेलकट वगैरे होणार नाही आणि खायलासुद्धा छान मार्केटसारखे लागतील. तरी ते बघा पाण्यामध्ये मीठ छान विरघळलेलं आहे. आता एका साईडला आपले चिप्ससुद्धा बघा छान असे तळून झालेले आहेत. चिप्सचे जे बुडबुडे आहेत ना तेलामधले ते कमी झाले की आपले चिप्स परफेक्ट असे तळलेले आहेत. आता यामध्ये एक चमचा आपण जे मिठाचं पाणी केलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. मिठाचं पाणी घातल्यानंतर ना थोडा वेळ साईडला व्हायचं आहे, कारण की मग थोडंफार तेल अंगावर वगैरे उडू शकतं. एक दहा ते पंधरा मिनिट पा पंधरा सेकंदामध्ये तेल अगदी व्यवस्थित शांत होतं आणि त्यानंतर तुम्ही हे अगदी व्यवस्थित हलवून घेऊ शकता.
तर बघा, पाणी वगैरे घातल्यानंतर पुन्हा एक दहा ते पंधरा सेकंद आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे आहेत आणि मग नंतरनं काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त कुरकुरीत असे हे चिप्स आपले तयार झालेले आहेत. अगदी ज्या पद्धतीने मार्केटमध्ये भेटतात ना अगदी त्याच पद्धतीने, त्याच्यापेक्षासुद्धा अगदी छान लागतात. तुम्हाला नंतर इथे मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे, त्याचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही आवाज ऐकून की इतके छान चिप्स तयार झालेले आहेत आपले. आता बघा, दुसरी बॅचसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. आता दुसरी बॅच तळताना लगेच आपल्याला इथे सोडायचं नाही आहे चिप्स. तेल सुरुवातीला परत आपल्याला गरम करायचं आहे छान कडकडीत आणि पुन्हा आपल्याला हे चिप्स सोडून घ्यायचे आहेत. तर बघा, कढई इथे पसरटी आहे ना, त्यामुळे बऱ्यापैकी चिप्स इथे मी सोडून घेते. पण जर तुमची कढई लहान असेल, खोलगटी असेल ना, तर तुम्ही एकदम चिप्स सोडू नका. आता बघा, हे सुद्धा चिप्स छान फास्ट गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फक्त इतकं लक्षात घ्या, चिप्स तळताना गॅस कुठेही स्लो करू नका. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा, हे सुद्धा आपले चिप्स छान तळून झालेले आहेत. आता यावरती सुद्धा आपल्याला जे आपण मिठाचं पाणी होतं ना ते घालून घ्यायचं आहे. आपण नंतरनं एक सिक्रेट मसालासुद्धा यावरती टाकणार आहे, त्यामुळे आपल्या चिप्सची टेस्ट जी आहे ना ती अगदी मार्केटसारखी लागणार आहे. जर तुम्हाला सॉल्टी चिप्स आवडत असतील ना तर तुम्ही नुसते असे खाल्ले तरी चालतील, पण छान छान मसालेदार अगदी तिखट वगैरे असे आवडत असतील ना तर तुम्ही यामध्ये हा मसाला नक्कीच घाला. आता बघा, ही बॅचसुद्धा मी तळून घेते. तर बघा, छान कुरकुरीत चिप्स आपले हे सुद्धा तयार झालेले आहेत. तुम्ही जर अगदी प्लेन गोलमध्ये केले ना ते सुद्धा अगदी असे छान कुरकुरीत होतात. त्यामुळे जर तुम्हाला अशा पद्धतीने करायचे असतील तर तुम्ही असे करू शकता किंवा मग प्लेन केले तरी चालतील. आता बघा, हे सुद्धा छान चिप्स आपले तळून झालेले आहेत. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही जर आप तुम्ही जर मिठाचं पाणी वगैरे वापरलं तर. आणि जर मिठाचं पाणी न टाकता तुम्ही जर चिप्स तळले ना तर तुमचे चिप्स जे आहेत ना ते तेलकट होऊ शकतात. तर आता बघा, तेलामधून छान नितळून आपल्याला हे चिप्स काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आता सगळे चिप्स मी तळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, सगळे आपले चिप्स तळून झालेले आहेत. जे चौकोनी आहेत ना ते सुद्धा अगदी छान झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि जे आपण प्लेन गोल केले होते ना ते सुद्धा अगदी कुरकुरीत झालेले आहेत. अजिबातच तेलकट वगैरे झालेले नाही आहेत आणि अगदी खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात. एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने चिप्स केले ना तर बाहेरून कधीच मार्केटमधून चिप्स आणणार नाही. आपण नेहमी पाच रुपयाचा दहा रुपयाचा तो पुडा आणतो, त्यामध्ये एक सात ते आठ चिप्स असतात, पण फक्त दोन बटाट्यांचे तुम्ही पाहू शकता इथे भरपूर असे चिप्स आपण तयार केलेले आहेत. आता बघा, यासाठी एक मसाला मी तयार करून घेतला आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, बेडगी मिरची घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे.
लाल तिखट घातल्यामुळे छान आपल्या चिप्सचं जे टेस्ट आहे ना ती छान तिखट होते आणि बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे रंगसुद्धा छान येतो चिप्सला. बघा हाताने छान असं पसरून घालते मी, एकाच जागी टाकायचं नाही आहे, छान हाताने आपल्याला सगळीकडून हे हा जो मसाला आहे ना तो पसरून घालायचा आहे. जर तुम्हाला अगदी असं आंबट गोड तिखट असं आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकता किंवा मग मॅगी मसाल्याचा वापर करू शकता, पावभाजी मसाल्याचा वापर करू शकता. यामुळे सुद्धा चिप्सची टेस्ट आहे ना ती अगदी छान लागते. तर बघा छान हलवते मी चिप्स, याचा किती कुरकुरीत असा आवाज येतोय तुम्हाला पण. अगदी मार्केटमध्ये बाहेर मिळतात ना अगदी त्याच पद्धतीने आपले हे चिप्स घरच्या घरी तयार झालेले आहेत. खूपच जास्त कुरकुरीत खुसखुशीत असे हे चिप्स झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्लास्टिकच्या किंवा मग पिशवीमध्ये डब्यामध्ये हे चिप्स ठेवू शकता. अगदी भरपूर दिवस, महिनाभर म्हटलं ना तरीसुद्धा असेच हे चिप्स कुरकुरीत राहणार आहेत. नक्कीच एकदा या पद्धतीने चिप्स करून बघा, मुलांनासुद्धा खाऊ घाला आणि तुम्हीसुद्धा नक्कीच खा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.